Hi guys, welcome to my vlog. तर आज आहे शनिवार आणि आज मला सुट्टी आहे, पण आमची रिहर्सल सुरू आहे. आम्ही एक एकांकिका करणार आहोत, त्यासाठी जायचं आहे. तर मुद्दा असा आहे की रोज मला खरं तर उठायला खूप कंटाळा येतो, पण आज शनिवार रविवार जेव्हा असतं ना तेव्हा मला लगेच जाग येते, कारण सगळ्यांनाच खूप एक्साइटमेंट आहे की कसं होईल. सोबत मी काही ड्रेपरी कॅरी करते, तर मग माझा काही मित्र येतो आहे, त्याच्या बाईकवर बसून मी रस्त्यावरून जाणार आहे. So let's go. So guys, आता आम्ही जातोय डोस्याची चटणी आणायला, कारण चटणी नाही आहे, मग ती आणण्यासाठी आम्ही चाललो आहे. सो let's so आता आम्हाला चटणी मिळाली आहे आणि चटणी घेऊन आता आम्ही खायला जाणार. So let's. काय तुझा विषय? मोनोलॉग पाठ झालाय का तुझा?
झालाय.
सो आता आम्ही रेडी झालोय, कॉस्ट्युम घालून. ही आहे विलन आमच्या स्टोरीची.
हा, एक नंबर होणार आहे.
कशी होईल आपली एकांकिका?
सगळ्यांची मेहनत यश देणार आहे आणि सगळे खूप डेडिकेटली चांगलं काम करतात.
काय करणार आहे? काय लास्टला काय होईल? नो नो कर, ते सगळं जाणार आहे. काय बोलला लास्टला?
डेडिकेटली की सगळे सगळे.
Yes yes, dedicate dedicatedly dedicatedly. आम्ही सगळ्या मुली रेडी होत, तयार झालो आहे, पण मुलांचा अजून काही पत्ता नाही आहे. मला कॅमेरा चालू आहे हे बघून लगेच त्यांनी ते कानात घातलंय. अरे गाणं लावलंयस?
अरे नाही, फक्त असंच नाटक करतोय, शायनिंग मार.
शायनिंग मारतोय. काय काय
अजून काय करणार?
शायनिंग?
हे बघ.
फुकटची शायनिंग मारायची.
माझा लाडवा आज खूपच क्यूट दिसतोय.
बाई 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 बाई, प्रेम ओतू चाललंय, प्रेम ओतू चाललंय.
वा वा, क्या परफेक्शन आहे. माया ले माया लेकीचं प्रेम अगदी उतू चाललंय.
माय लेकाचं.
माया लेकाचं प्रेम अगदी उतू चाललंय.
वाट लावली. नियतीची आई बघा, तोंड बघा तिचं सगळं पडलेलं आहे. हे?
किती ओव्हर ऍक्टिंग यार ही लोक.
आली आली मोठी नियतीची आली मोठी, चला.
नियतीची आई.
आता आमची रिहर्सल संपली आहे आणि आम्ही घरी चाललोय. चलो बाय बाय. सो फायनली आता मी घरी आले. माझा आउटफिट थोडं चांगला आहे, पण माझ्या हातात पिशवी बघा कोणती आहे.
ही पिशवी घेऊन मी पूर्ण मुंबई फिरते. माणसाने कसं डाऊन टू अर्थ राहायचं.
मी कढीपत्त्यांसाठी हा डब्बा केलेला, हा पण हा चांगला डब्बा आहे म्हणून तू हा डब्बा केलास.
अगं बांगड्यांचा डब्बा आहे,
त्या चिकटपट्टी पण तशीच आहे.
दाखव.
ही बघ इकडे या साईडला.
गाईज, मगाशी जो डब्बा होता दाखवला तो बांगड्यांचा डब्बा आहे, ज्याच्यामध्ये आजीनी मिरच्या ठेवल्या आहेत. तोफांची सलामी आहे, तोफांची सलामी. काही नाही करू शकत आपण त्याला. आपण यावर काहीच करू शकत नाहीये. आपल्याकडे यावर काहीही उपाय नाही. जे आहे तसंच असणार आहे, हे एक्सेप्ट केलं पाहिजे. <laughs> सो जोक्स अपार्ट, आजचा व्लॉग आपण इथे संपवतोय. फार मजा आली. माझ्यासाठी शनिवार रविवार नेहमी स्पेशल असतात, कारण मुळात सुट्टी असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हवंय ते करायला मिळतं. सो आता मी व्हिडिओ करताना लगेच मग ती पदर बिदर अशी नीट करणार,
Yeah, boy.
खांदे उडवते. दात दाखवू की दात किती आहे तुला? माझ्या आजीला एकही दात नाहीये आणि माझं म्हणणं आहे की तिचं गिनीज काय असतं ते, गिनीज काय असतं, गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव गेलं पाहिजे, कारण एकही दात नसताना सुद्धा ती खातीये. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे तू काय म्हणालीस आता, दात नसताना सुद्धा दात खाते आपल्यावर, दात नसताना सुद्धा ती दात चावत असते आमच्यावर. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. गुड नाईट बोला, मोठ्याने बोल.
नाही.